आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
मिरज शहर शिवसेनेच्या प्रयत्नांना यश, शंभर फुटी तिरंगा ध्वज डौलाने फडकत आहे, महापालिकेला आली जाग. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मिरज शहर प्रमुख बाळासाहेब हातेकर यांच्या नेतृत्वाखाली मिरज शहरातील महात्मा गांधी चौक येथे शंभर फुटी तिरंगा ध्वज बसविण्यात आलेला आहे. ऑगस्ट अठरा पासून काही कारणास्तव हा ध्वज उतरवण्यात आलेला होता. त्यानंतर महापालिकेने याकडे दुर्लक्ष करण्यात आले होते. त्याचा जाब मिरज शहर शिवसेनेच्या वतीने महापालिकेला प्रशासनाला निवेदनद्वारे विचारण्यात आला. त्याचे उत्तर बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तिरंगा बसवण्यात आला. त्याचे श्रेय शिवसेना मिरज शहर यांना जाते. सातत्याने पाठपुराव्यामुळे तिरंगा डौलाने फडकत आहे. ऐंशी टक्के समाजकार, वीस टक्के राजकारण, स्वर्गीय बाळासाहेबांच्या या विचारधारेवर कार्यरत शिवसैनिक. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.